गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
पुण्यासारख्या विकसित आणि सतत वर्दळ असलेल्या स्वारगेट डेपो परिसरात अशी घटना घडणं एक गंभीर बाब आहे. आता पुण्यात टॅक्सीने प्रवास करणाऱ्या एका महिलेला सुद्धा असा विचित्र अनुभव आला. ही महिला IT क्षेत्रातील प्रोफेशनल आहे. तिने सिग्नलला टॅक्सी थांबताच त्यातून लगेच उतरली व 2 किलोमीटर अंतर पळत जाऊन पोलीस स्टेशन गाठलं. पुण्यातील या दोन घटना महिला सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेबद्दल अनेक प्रश्न निर्माण करणाऱ्या आहेत. पुण्यातील खडकी पोलीस ठाण्यात एका महिलेने कॅब चालकाविरोधात अश्लील हावभाव केले म्हणून गुन्हा दाखल केला आहे. ही घटना 21 फेब्रुवारीची असून पीडित महिला ही एका IT कंपनीत कार्यरत आहे. काम संपवून आपल्या घरी जाण्यासाठी तिने एक कॅब बुक केली. पीडित महिला त्या कॅबमध्ये बसून इच्छित स्थळी जाण्यासाठी निघाली असता कॅब चालक सुमित कुमार याने आपल्या कॅबमधील आरशामधून पीडितेला पाहत अश्लील हावभाव करण्यास सुरुवात केली. आरोपी चालक सुमित कुमार याने अश्लील हावभाव केल्यानंतर पीडित घाबरली आणि तिने एक सिग्नलवर कॅब थांबताच तिथून पळ काढला आणि थेट खडकी पोलीस स्टेशन गाठत आरोपी सुमित कुमार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तात्काळ तपास करत महिलेनं ज्या ॲपवरून कॅब बुक केली त्या माहितीच्या आधारे वाहन क्रमांक घेत कॅब चालकाला अटक केली. 21 फेब्रुवारीची ही घटना आहे. आरोपी सुमित कुमार याला न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.